Aboli या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोर्टामध्ये मनोज हा दोषी आढळून आल्यानंतर विजय देखील मनोजच्या विरोधामध्ये बोलू लागते आणि बोलते, जज साहेब, या मनोजला कठोरातली कठोर शिक्षा द्या. सर्वजण हे अवाक झालेले असतात. त्यानंतर आपण पाहतो मनवा ही सर्वांच्या समोर घरामध्ये अबोलीला बोलते, अबोली, विजयासमोर लढणे तुझ्यासाठी सोपी गोष्ट होती, परंतु जेव्हा बरोबरीचा सामना होईल त्यावेळेस मी आणि विजया दोघी मिळून तुला हरवू. आणि तेव्हा सर्वजण हे अवाक होऊन मनवाकडे पाहू लागतात. पाहतो मनोज हा विजयाला एक पत्र पाठवतो आणि बोलतो, विजया, मला या फाशीने मरायचे नाही, मला फाशी शिक्षा होण्याच्या अगोदर तू मला मारून टाक. त्यानंतर आपण पाहतो विजया ही सांगितल्याप्रमाणे मनोजचा जेलमध्ये जाऊन खून करते. आणि त्यानंतर आपण पाहतो मनवा ही घरी आल्यानंतर अतिशय घाबरलेली असते आणि सर्वजण तिला विचारतात, मनवा काय झाले, तू एवढी घाबरली काय आहेस? तेव्हा मनवा ही सर्वांना सांगते, त्या कॅन्डीमॅनचा खून हा विजयाने जेलमध्ये जाऊन केला आहे. आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोली आणि मनवा यांच्यातील मतभेद दूर होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.